मंडळी, ही आमची इथं गाडी आम्ही अशी पार्किंग केलेली आहे. ही आमची गाडी आहे, इथं पार्किंग केलेलं आहे आणि आम्ही थेट चाललो आहोत विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मंडळी, मी आता आलेलो आहे विजयदुर्ग किल्ल्यावरती. पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे हा जो तुम्हाला दिसतोय तो विजयदुर्ग किल्ला आहे. किल्ला पाहण्यासाठी मी चाललो आहे. मी आणि माझी फॅमिली. पाहू शकता इकडे माझी फॅमिली उभी आहे, माझ्या मुलगी आणि माझी मिसेस बघतायत ते. चला तर बघूया की हा विजयदुर्ग किल्ला कसा आहे तो. चला, पाहू शकता मंडळी, आपण चाललेलो आहोत विजयदुर्ग किल्ल्यावरती. विजयदुर्ग किल्ला, विजयदुर्ग फोर्ट. ह्या पायऱ्या आहेत किल्ल्याच्या, मुख्य पायऱ्या आहेत, प्रवेशद्वार किल्ल्याचे. हा जो किल्ला आहे तो समुद्राच्या जवळच आहे. पाहू शकताय तुम्ही किल्ला कशा प्रकारे आहे तो.
मला पाणी दे पप्पा.
बघू शकताय किल्ला तुम्ही. मंडळी, हा जो किल्ला आहे तो समुद्राच्या जवळ आहे. पाहू शकता तुम्ही, पाठीमागे समुद्र आहे तो पाहू शकता. आम्ही चाललो आहोत किल्ला बघायला. पायल आणि पायलची मम्मी चाललेली आहे पुढे. हा किल्ला आहे विजयदुर्ग किल्ला. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे तटबंदी केलेली आहे ती. हा समोर अथांग असा पसरलेला समुद्र समुद्र दिसतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला बोटी दिसत आहेत छोट्या छोट्या, त्या पर्यटकांसाठी आहेत. पाहू शकताय.
पप्पा, ते जाता बोल.
मंडळी, हे जे समोर तुम्हाला मंदिर दिसत आहे ते मंदिर आहे हनुमानाचे आहे. आपण दर्शन घेऊया. बजरंग बली की जय. काय पडा. मंडळी, तुम्ही पाहू शकता हा जो पिलर आहे तिथे तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याची माहिती दिलेली आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये पाहू शकता. ही जी माहिती आहे पहिली ती मराठीमध्ये दिलेली आहे, दुसरी आहे ती हिंदीमध्ये दिलेली आहे, तिसरी आहे ती इंग्लिशमध्ये दिलेली आहे. पाहू शकता. अशा प्रकारे तीन भाषेमध्ये विजयदुर्ग किल्ल्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. ते कोण फॉरेनर असेल, कोणतं असेल त्याला इंग्लिशमध्ये कळू शकते. जे आपला महाराष्ट्र माणूस आहे किंवा आपला भारतातले जे माणसं आहेत, साऊथ इंडियन वगैरे बघायला येणारी माणसं असतात त्यांना हिंदीमध्ये पण समजेल. पाहू शकता तुम्ही माहिती कशी आहे ती. मंडळी, पाहू शकताय तुम्ही, आपण चाललो आहोत आता जीबी दरवाजाजवळ. हा आहे जीबी दरवाजा. हे जीबी दरवाजाचे मुख्य गेट आहे. हा नको. मंडळी, पाहू शकताय काही ठिकाणी किल्ल्यामध्ये दुरुस्तीचे पण काम चालू आहे. हा आपल्याला किल्ल्याजवळचा भाग दिसतोय, समुद्र किनारा कसा आहे तो. मंडळी, पाहू शकता तुम्ही, हे जे तुम्हाला दिसतंय समोर, जे तुम्हाला छिद्र दिसते किल्ल्याला लागले, ते तिथे किल्ल्यावरती जे पाणी असतं पावसाळ्यातलं, पावसाळ्याचं पाणी या मार्गे येतं. या मार्गे असं येऊन तिथे सर्व समुद्रात पाणी जातं. मंडळी, आम्ही चाललो आहोत किल्ल्यावरती. हा जो तुम्हाला दरवाजा दिसत आहे हा दोन नंबरचा दरवाजा आहे किल्ल्यावरचा.
रुपये तू खालीच बघून ये, मी असं हे करतो. हां, पाहू शकताय मी, माझी मुलगी पायल, मुलगा आणि माझी मिसेस थांबलेले आहेत तिथे, पाहू शकताय.
तिथं त्यांचं घर आहे बघ, तिथं त्यांचं घर आहे शिवाजी महाराज.
तर आपण किल्ल्यामध्ये आलेलो आहोत, पाहू शकताय.
किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहोत बघ. किल्ल्यामध्ये आलेलो आहे. किल्ल्याच्या आत आलो.
किल्ल्याची ही जी तुम्हाला बाजू दिसते ती आतील बाजू आहे.
तिथं बसायची जागा आहे बघा, टूल बिल आहे. य
समोर तुम्हाला जे दिसत आहे ह्या तोफा आहेत, शिवकालीन तोफा. ह्या दोन तोफा आहेत, ही एक आहे, ही एक आहे. हा जो समोर तुम्हाला जे दिसत आहे किल्ल्याचा एक भाग आहे, तो एक भाग म्हणजे खलबतखाना आहे शिवकालीन, तुम्ही पाहू शकताय. आत आत आहे अंधेरा, त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल काय दिसेल माहीत नाही. हा अशा प्रकारे खलबतखाना आहे.
टाकतो तिथं राहायचं वाटतं शिवाजी महाराज ना.
मंडळी, हा जो रस्ता चाललेला आहे पायऱ्या, त्या ध्वजस्तंभाकडे चाललेला आहे. आपण पण जाऊया आणि पाहूया ध्वजस्तंभ कसा आहे तो. पाहू शकता आपण विजयस्तंभाकडे चाललेलो आहोत.
आता आपण जायचं कुठे?
हा जो पूर्ण किल्ला आहे तो पूर्ण किल्ला चिरेबंदी आहे,
चिरेबंदी चिरेबंदी.
पाहू शकताय. समोर जो तुम्हाला दिसत आहे ते ध्वजस्तंभ आहे विजयदुर्ग किल्ल्याचा.
बाबा दे दे बाप्पा हो ना दे बाप्पा.
ते छोटंसं मंदिर आहे, महादेवाची पिंडी आहे. हे समोर दिसते तुम्हाला गाव आहे विजयदुर्ग किल्ल्याजवळ. पण पाहूया कसं दिसतं ते. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही विजयदुर्ग किल्ल्याजवळचा हा भाग. खाली बोटी वगैरे आहेत आणि गाव आहे. हा समुद्र किनारा असा अथांग पसरलेला.
आला मला मज्जा आली असं वाटतं इथं जाऊया आपण
मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत विजयदुर्ग किल्ल्यावरची काही माडी आहे, माडी पाहण्यासाठी. चला, पाहू शकता ही समोर तुम्हाला दिसत आहे ही माडी आहे. समोर जो हा तुम्हाला दिसत आहे भाग किल्ल्याचा, तो नरबुरुज आहे. नरबुरुज हा किल्ल्यावरचा एक भाग आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपण धान्य कोठार, सदर, मुगलट बुरुज, गारगोळा कोठार, भुयारी मार्ग कुठे कुठे आहेत किल्ल्यावरती ते जाण्यासाठी मार्ग दाखवलेले आहे. मंडळी, तुम्ही इथे पाहू शकता, ही तुम्हाला दिसत आहे ती तुळशीची टाकी आहे. तुळशी टाकी पाहू शकता, खोल आहे भाग असा तुळशी टाकी. पायल बघते किल्ला कशा प्रकारे आहे तो. म्हणजे तुम्ही पाहू शकता हा विजयदुर्ग बीच आहे, किल्ल्यालगत लागून लागलेला असा. हे जे तुम्हाला दिसते गोल गोल ही माडी आहे. किल्ले अशा प्रकारे विजयदुर्ग किल्ला आहे. पाहत आहोत आम्ही. छोटू पण आमचा पाहतोय किल्ला कसा आहे तो, है ना छोटू? हा. डोळे पाहू शकताय तुम्ही हा समुद्र किनारा आणि हा त्याच्या बाजूलाच असलेला हा विजयदुर्ग किल्ला.
माहित नाही खात, माहित वाले नाही खात. रेड लाईट धोका आहे, ग्रीन लाईट काहीच नाही, रेड लाईट.
हा जे तुम्हाला बुरुज दिसत आहे हा दर्या बुरुज आहे, बघू शकताय दर्या बुरुज.
आणि समोर जे तुम्हाला दिसत आहे हा विजयदुर्ग चौपाटी आहे किल्ल्याची, किल्ल्यावरची पाहू शकताय. हा असा किल्ला आहे. असा समोर असा अथांग असा समुद्र पसरलेला आहे. म्हणजे पाहू शकताय समोर जे तुम्हाला दिसत आहे हा त्यावेळेचा दारुगोळा कोठार आहे. पूर्ण सदर आहे दारुगोळाची कोठार. कसे आहे ते आपण पाहूया आतमध्ये दिसतंय का आपल्याला. पूर्ण अंधार आहे, पाहू शकताय. गोळे आहेत, तुम्हाला दिसतात का ना माहित नाही. पाहू शकता हे बघा तोफेचे गोळे आतमध्ये आहेत, ठेवलेले आहेत त्यावेळेचे. हा जो समोर तुम्हाला दिसत आहे हा भुयारी मार्ग आहे किल्ल्यावरचा, पाहू शकताय. हा भुयारी मार्ग आहे.
आवाज कुठला येतो?
आपण चाललो आहोत भुयारी मार्गातून आत. आपण पाहूया कशा प्रकारे भुयारी मार्ग आहे तो. अशा प्रकारे भुयारी मार्ग आहे. छोटासा दरवाजा आहे. हा असा भाग आहे.
पुढे नको जाऊस.
हा पूर्ण समोर समुद्र किनारा दिसतोय आपल्याला.
कुठली? तिथं तिथं धोका.
ग्रीन कुठे आहे? तिथं सरळ आहे, तुम्ही जाऊ शकता.
समोरून आपल्याला एक छोटीशी बोट दिसते, इकडे येत आहे ती.
तिथं पण
ही माझी मुलगी पायल. आम्ही आलेलो आहे विजयदुर्ग किल्ला पाहण्यासाठी. किल्ला पाहून थोडाफार झालेला आहे, अजून थोडा आहे. ही माझी मुलगी पायल,
हाय
हाय करा हाय.
हाय.
पाहू शकता तुम्ही, छोटीशी बोट आहे,
पण
ती
लोक बघ,
पर्यटन आहे.
पूर्ण किल्ल्याला वेढा मारते.
लोक बघ केवढे आहेत ना, लोक बघ केवढे
पर्यटक आहे ते.
पर्यटकांची बोट आहे ती.
आहेत त्या.
ती अशी सरळ जाणार.
तिथं काहीच नाही.
तिथे बंदर आहे किल्ल्याचे.
तिथं पण लोक, तिथं पण तिथं तिथं मम्मी अजून नाही काढला.
हा हा ती बघ बोट चालली आता ते तिथं. हा हा थांब, मी परत येते, ती बघ दिसत.
इंडियाची येते ना ती इंडियाची येते. ती बघ, ती बघ, ती ती पाठी.
हम्म.
अथांग असा समुद्र आहे किल्ल्याच्या बाजूला.
दूर दूर पर्यंत पसरलाय.
कचरा टाकलाय पाणी. मम्मा, ते पण त्या इकडे येतात का?
मंडळी, तर अशा प्रकारे किल्ला पाहून झालेला आहे आमचा. तर हा विजयदुर्ग किल्ला तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून माझ्या चॅनेलला जे कोणी नवीन असतील ते चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग पुन्हा भेटू एका अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.